देवेंद्र फडणवीसांनी खारघरमध्ये मोठा घणाघात केलाय. मविआच्या टीकेला देवेंद्र फडणवीसांनी उत्तर दिलंय. मविआनं जी टीका केली होती त्याला देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलंय. खारघरमध्ये त्यांनी हा घणाघात केलाय. तर देवेंद्र फडणवीसांनी मविआच्या प्रश्नाला कसं उत्तर दिलंय, कसा घणाघात केलेला आहे पाहूयात.
तुमची संख्या पाहिल्यानंतर माझ्या मनात कुठलीच शंका उरलेली नाही की यावेळेस बारणे साहेबांकरता पिंपरी चिंचवडचा रेकॉर्ड पनवेल तोडणार आहे. आणि आमच्या प्रशांत दादांनी ठरवलंच आहे की सर्वात जास्त लीड हा प्रशांत दादा या मतदारसंघातनं देणार आहेत. बंधू भगिनींनो, ही देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे, महानगरपालिकेची विधानसभेची निवडणूक नाही. तर ह्या देशाची कमान कुठल्या नेत्याच्या हाती द्यायची याचा फैसला करणारी निवडणूक आहे. कोणाच्या हातामध्ये हा देश सुरक्षित राहू शकतो, कोण या देशाला विकसित करू शकतो आणि कोण सामान्य माणसाच्या आशा, आकांक्षा आणि अपेक्षा पूर्ण करू शकतो, अशा प्रकारचा नेता आपल्याला निवडायचा आहे. आणि हा नेता निवडत असताना दोनच पर्याय आपल्या जवळ आहेत. पहिला पर्याय, अखिल विश्वामध्ये सर्वाधिक लोकप्रिय असलेले आपले विकास पुरुष माननीय नरेंद्र मोदीजी.